तर बघा, व्हिडिओद्वारे तुम्हाला मी माझी स्टोरी सांगते आणि जे बी काय रिअल खरोखर माझ्या आयुष्यामध्ये घडून गेलेलं आहे ते थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करते. त्याच्या पहिलं तुम्हाला एक विनंती करते, जर तुम्ही आपलं पाठीमागचा व्हिडिओ नसतील ना बघितलं तर नक्की बघा, म्हणजे तुमच्या लक्षामध्ये येईल की इथून पुढे मला काय सांगायचं या. बाकी काय नाही, चला तुमचा जास्त न टाइम घेता व्हिडिओला स्टार्ट करते. तर बघा, झालं असं, मी गावाला गेले होते, पण जेव्हापासून मी गावी गेले तेव्हापासून आमच्या दोघांमध्ये कुठलंही कॉन्टॅक्ट झालं नव्हतं. हे मस्त प्रयत्न करत होतं मला फोन करण्याचा, पण माझा फोन रेंजच्या बाहेर. मग हे काय करायचं, माझ्या मैत्रिणीला फोन करायचं. बरं, मैत्रिणीचा फोन पण गावाला रेंजच्या बाहेरच असायचा. ज्यावेळेस ती कॉलेजला येईल तेव्हा त्याच्या फोनला पण रेंज यायची. मग हे काय करायचं, त्याच वेळामध्ये मला निरोप सांगायचं. मग माझी मैत्रीण ह्यांनी जो बी काही निरोप सांगितलेला आहे तो मला येऊन सांगायची. मग हे मला निरोप आणि मी ह्यांना निरोप त्या मैत्रिणीपाशीच सांगायचो. बरं, असं निरोपाव निरोप निरोपाव निरोप ह्याच्यामध्ये आमचं पंधरा दिवस गेलं. मग पंधरा दिवसांनी एक ह्यांचा मला असा निरोप आला तर मी हादरूनच गेले. तर बघा, निरोप असा होता की रुपालीला म्हणाव तू आताच्या आता पुण्याला ये, मी तुझ्याबरोबर लगेच आत्ता लग्न करतो. मी तर पूर्ण हँगच झाले, पण माझ्यासाठी एवढं काही शक्य नव्हतं. बरं, काही करून मी त्या क्षणी गेले असते पुण्याला, घरातल्याला काही खोटं नाटं सांगून, पण मला घरातल्यांना फसवायचं नव्हतं. म्हणून मग मी असा निरोप पाठवला की तुमचं जर खरंच माझ्यावरती प्रेम असलं तर तुम्ही रीतीप्रमाणे मला मागणी घालायला या. मग ह्यांचा परत मला निरोप आला की हे तू म्हणतीयस रीतीप्रमाणे मागणी घालायला, पण हे काही माझ्याच्याने शक्य नाही. ते मलाही माहिती होतं ह्यांच्याच्यानी हे शक्य नाही, कारण की ह्यांना पण माहिती होतं की आमच्या घरातली लोक लय डेंजर आहेत. आणि आता ह्यातलं कसं काय माहिती की आमच्या घरातले लोक लय डेंजर आहेत म्हणून. मीच एकदा बोलता बोलता ह्यांना बोलून गेले होते की आमच्या घरातले लोक लय डेंजर आहेत म्हणून, ते त्यांनी डोक्यात घेतलं होतं, म्हणून कदाचित हे घाबरत होतं आमच्या घरी मला मागणं घालण्यासाठी. पण मग मी म्हणलं ह्यांना, तुम्ही विचारून तर बघा ना, विचारायला काय हरकत आहे, तुम्ही जर एवढं मनापासून माझ्यावरती प्रेम करताय मग विचारायला काय हरकत आहे. मग हे मला म्हणलं की माझ्या सपोर्टला कोणच नाही, धड माझी फॅमिली पण नाही आणि माझ्याबरोबर मित्रमंडळी पण नाही. मी एकटा कंचे येणार तुला मागणं घालण्यासाठी? आणि आलो पण असतो पण आपली कास्ट पण वेगळी वेगळी आहे. मग मी यांना म्हणलं की आता हिथंच विषय तुम्ही स्टॉप करा, तुम्ही आता या, पण कधी या, माझ्या लग्नाला या आणि जेवण खाऊन करून परत जा. असा निरोप मी माझ्या मैत्रिणीपाशी पाठवला. बरं, जसा हा निरोप माझ्या मैत्रिणीपाशी मी पाठवला, मैत्रिणींनी ह्यांना सांगितलं, तेव्हापासून जी ह्यांचा फोन येण्याचा बंद झाला तसा ह्यांचा फोनच बंद झाला येण्याचा. मी ना ह्यांना प्रयत्न केला परत फोन करण्याचा किंवा मैत्रिणीपाशी मेसेज पाठवण्याचा, आणि ह्यांनी पण नाही मला कधी फोन करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे माझा तर मोबाईल बंद, पण मैत्रिणीपाशी पण नाही कधी ह्यांनी निरोप पाठवला मला. बरं, मग असंच करता करता जवळजवळ एक महिना होऊन गेला. मग मी पण कुठंतरी ह्यांचा विषय सोडून दिला. सोडून ह्यासाठी दिला की बाबा जर ह्यांच्या मनामध्ये खरोखरच आपल्याविषयी प्रेमाच्या भावना असत्या ना, तर कदाचित ह्यांनी कधीच कुणाचा विचार केला नसता. म्हणजे कुणाचा नाही तर जर ह्यांचं खरोखरच माझ्यावरती प्रेम असतं तर ह्यांनी मागचा पुढचा न विचार करता डायरेक्ट आला असतं ना मला मा- मागणी घालायला, नसतं आलं का? मग तवा मला कळालं की बाबा ह्याच्यामध्ये एवढी डेअरिंग नाही. आणि माझ्या मनामध्ये एवढंच होतं फक्त की बाबा रीतीप्रमाणे आमचं लग्न व्हावं, जरी झालं ना तरी पण माझ्या आई वडिलांच्या सहमतीने माझं लग्न व्हावं, माझ्या मनामध्ये फक्त एवढंच होतं. पण हे कुठंतरी ह्यांना मान्य नव्हतं, कारण ह्यांच्या मनामध्ये एक भीती होती की बाबा ह्यांच्या घरातली काही देणार नाही आणि उगाच आपल्याला मोकर मारहाण खाऊन यायला लागेल, म्हणून ह्यांच्या मनामध्ये भीती होती. मग भीतीने कदाचित ह्यांनी मागचा पाहून घेतला आणि मग विषय कदाचित स्टॉप केला. तुम्हाला काय वाटते, विषय स्टॉप झाला असेल? विषय स्टॉप न होता पुढं काय झालं तर हा मी स्वप्नात पण विचार नव्हता केला. आता पुढं काय झालं तर ते थोडक्यात तुम्हाला थोडासा क्लू देते. झाला असं की हे डायरेक्ट एक महिन्याने एक महिना ओलडून गेला होता, एक दीड महिना ओलडून गेला होता. कुठलंही आमचं कॉन्टॅक्ट नव्हतं, ना मेसेज नाही, ना निरोप नाही, ना काही नाही. तरी हे डायरेक्ट माझ्या घरी. बरं, ज्यावेळेस हे आमच्या घरी आलं त्यावेळेस वातावरण एवढं भयंकर होतं घरामध्ये की आणि त्यात मध्ये मी घरी नव्हते आणि हे डायरेक्ट घरी आलं होतं. बरं, घरी आल्यानंतर काय झालं आणि हे कसं काय आमच्या घरी आलं होतं हे सगळं काय तुम्हाला मी आता पुढच्या भागामध्ये सांगते. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.